या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
मराठा समाजाला कुणबी दाखले देऊन ओबीसी आरक्षणात समाविष्ट करण्याच्या कथित प्रयत्नाविरोधात रत्नागिरीत ओबीसी कुणबी समाजानं तीव्र निदर्शने केली. कुणबी समाजोन्नती संघ मुंबई यांच्या नेतृत्वाखालील या आंदोलनात रत्नागिरी तालुक्यातील शेकडो ओबीसी कुणबी बांधव, महिला आणि विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. जयस्तंभ येथून सुरू झालेल्या शांततापूर्ण मोर्चानं रत्नागिरी तहसीलदार कार्यालयापर्यंत चालत जात मागण्यांचं निवेदन तहसीलदारांना सादर केलं. मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मराठा आरक्षणाच्या आंदोलनानंतर महाराष्ट्र सरकारनं मराठवाड्यातील मराठा समाजाला कुणबी दाखले देण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे ओबीसी समाजाच्या आरक्षणावर मोठा परिणाम होईल अशी भीती व्यक्त करत महाराष्ट्रातील सरसकट सर्व मराठा समाजाला कुणबी दाखले देऊन ओबीसी आरक्षणात घुसखोरी करू नये अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली. यावेळी आंदोलनाचं नेतृत्व कुणबी समाजोन्नती संघ मुंबई ग्रामीण शाखा तालुका रत्नागिरीच्या पदाधिकाऱ्यांनी केलं. या निदर्शनामध्ये अध्यक्ष रामभाऊ गराटे, सचिव विनायक यशवंत शिवगण, खजिनदार गजानन धनावडे, युवा अध्यक्ष ॲडव्होकेट सागर कळवंडे, महिला अध्यक्ष विनया गावडे, साक्षी रावणांग यांच्यासह तानाजी कुले, शांताराम मालप, ॲडव्होकेट महेंद्र मांडवकर यांच्यासह सर्व उपाध्यक्ष आणि कार्यकारिणी सदस्य, ओबीसी संघर्ष समितीचे राजू किर, दीपक राऊत, बसपाचे राजेंद्र आयरे आदी ओबीसी नेते मंडळी सहभागी झाले होते.